नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Simply Education मध्ये मी शेखर सर तुमच्या सगळ्यांचं <clears throat> स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपला नवीन व्हिडिओला सुरू करतोय. यामध्ये मी तुम्हाला तब्बल दोनशे प्रश्न देणार आहे. त्यामध्ये चार भाग असतील, प्रत्येक भागामध्ये पंचवीस पंचवीस प्रश्न असतील. विद्यार्थी मित्रांनो, थंबनेलमध्ये तुम्हाला दिसते की राज्यसेवा सराव प्रश्न, पण तरीसुद्धा हे जे प्रश्न आहेत ते प्रश्न गट ब, गट क, सरळ सेवा भरती या सगळ्यांसाठी उपयुक्त ठरणार आहेत. तर तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जसं सांगितलेलं आहे, इतिहासाचे एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीसचा जो कालखंड आहे त्यावरती आधारित हे प्रश्न आहेत. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पंचवीस प्रश्न देणार आहेत. ते पंचवीस प्रश्नांचा अभ्यास तुम्ही पुरेपूर मन लावून करावा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या येणाऱ्या आगामी परीक्षेमध्ये याचा खूप फायदा होईल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओला आपण सुरू करूया. पहिला प्रश्न बघूया. महाराष्ट्रात सशस्त्र क्रांती चळवळीची सुरुवात करणारे आद्य क्रांती आद्य क्रांतिकारक म्हणून कोणाचा उल्लेख केला जातो? प्रश्न परत एकदा बघा. महाराष्ट्रात सशस्त्र क्रांतिकारी चळवळी सुरू करणारे आद्य क्रांतिकारक म्हणून कोणाचा उल्लेख केला जातो? अ पर्याय दामोदर चाम चाफेकर, ब आहे वासुदेव बळवंत फडके, क आहे विनायक दामोदर सावरकर आणि ड आहे लोकमान्य टिळक. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, वासुदेव बळवंत फडके. त्यानंतर बघूया पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन. रँडच्या हत्येनंतर युरोपियनांचे खून करणे चांगले व चाफेकरांना तुरुंगातून मुक्त केले पाहिजे असा प्रचार कोल्हापूरच्या कोणत्या संघटनेने केला? रँडच्या हत्येनंतर युरोपियनांचे खून करणे चांगले आणि चाफेकरांना तुरुंगातून मुक्त केले पाहिजे असा प्रचार कोल्हापूरच्या कोणत्या संघटनेने केला? अ पर्याय आहे अभिनव भारत, ब आहे आर्य बांधव समाज, क आहे शिवाजी क्लब आणि ड आहे मित्रमेळा. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक क, शिवाजी क्लब. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक तीन. अठराशे नव्याण्णवमध्ये बीड येथील झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? अठराशे नव्याण्णवमध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? तर अ पर्याय सदाशिव निळकंठ जोशी, ब आहे दामोदर चाफेकर, क आहे वासुदेव बळवंत फडके आणि ड आहे सेनापती बापट. त्यानंतर पर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, सदाशिव निळकंठ जोशी. नंतर बघूया प्रश्न क्रमांक चार. आर्य बांधव समाज ही गुप्त संघटना प्रामुख्याने कोणत्या शहरामध्ये कार्यरत होती? आर्य बांधव समाज ही गुप्त संघटना प्रामुख्याने कोणत्या शहरामध्ये कार्यरत होती? अ आहे पुणे आणि सातारा, ब आहे वर्धा आणि नागपूर, क आहे कोल्हापूर आणि बेळगाव आणि ड आहे नाशिक आणि जळगाव. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, वर्धा आणि नागपूर. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक पाच. एकोणीसशे चारमध्ये मित्रमेळा या संस्थेचे रूपांतर कोणत्या संघटनेत झाले? मित्रमेळा ही जी संघटना होती याचे रूपांतर कोणत्या संघटनेमध्ये झालं असं विचारलेलं आहे. अ आहे युगांतर समिती, ब आहे अनुशीलन समिती, क आहे अभिनव भारत आणि ड आहे गदर पार्टी. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक क, अभिनव भारत. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक सहा. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ लिहिला. त्या व्यतिरिक्त त्यांनी कोणते चरित्र मराठीत अनुवादित केले? ठीक आहे, बघूया काय दिलेलं आहे. <clears throat> स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ लिहिला. त्या व्यतिरिक्त त्यांनी कोणते चरित्र मराठीत अनुवादित केले? अ आहे गॅरीबाल्डी, ब आहे मॅझिनी, क आहे नेपोलियन आणि ड आहे बिस्मार्क. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, मॅझिनी. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक सात. जॅक्सनच्या हत्येप्रकरणी अनंत कान्होरे यांच्यासोबत कोणाला फाशीची शिक्षा झाली? जॅक्सनच्या हत्येप्रकरणी अनंत कान्होरे यांच्यासोबत कोणाला फाशीची शिक्षा झाली? तर अपर्याय विना विनायक देशपांडे व कृष्णाजी कर्वे. यानंतर आहे ब पर्याय आहे बाबाराव सावरकर व वासुदेव चाफेकर. क पर्याय आहे विष्णू पिंगळे व शिवराम हरी राजूरकर राजगुरू सॉरी राजगुरू आणि वरीलपैकी कोणीही नाही. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, विनायक देशपांडे व कृष्णाजी कर्वे. विद्यार्थी मित्रांनो, या पुस्तकामध्ये म्हणजे अकरावीचे जे पुस्तक आहे त्यामध्ये अनंत कान्होरे आणि इतर सहकारी असा उल्लेख केलेला आहे. त्यासोबत पण संदर्भासाठी आपण कृष्णाजी कर्वे, विनायक देशपांडे हे हे जे उत्तर आहे ते आपण गृहीत धरलेलं आहे, ते बरोबर आहे म्हणून. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक सात. नाशिकच्या विजयानंद थिएटरमध्ये शारदा नाटकाचा प्रयोग चालू असताना जॅक्सनचा वध कोणी केला? ठीक आहे, आपण याला असं पण फरवून फिरवून प्रश्न विचारू शकतो. तर काय, तर नाशिकच्या विजयानंद थिएटरमध्ये शारदा नाटकाचा प्रयोग चालू असताना जॅक्सनचा वध कोणी केला? तर अ आहे मदनलाल धिंगरा, ब आहे अनंत कान्होरे, क आहे विष्णू पिंगळे, ड आहे दामोदर चाफेकर. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, अनंत कान्होरे. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक आठ. सेनापती बापट यांनी बॉम्ब तयार करण्याचे तंत्र कोठू कोठे जाऊन आत्मसात केले? सेनापती बापट यांनी बॉम्ब तयार करण्याचे जे तंत्रज्ञान आहे ते कुठे जाऊन आत्मसात केले म्हणजे ते शिकले? तर अ आहे लंडन, ब आहे तोक्सो किंवा जापान, क आहे पॅरिस आणि ड आहे बर्लिन. विद्यार्थी मित्रांनो, याचे उत्तर पर्याय क्रमांक क, पॅरिस. त्यानंतर बघूया कोल्हापूरचे के डी कुलकर्णी म्हणजे केडबा यांनी बॉम्ब तयार करण्याचे प्रशिक्षण कोणत्या देशात घेतले होते? अ आहे फ्रान्स, ब रशिया, क जर्मनी आणि ड आहे जपान. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ड जपान. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक दहा. आपल्याला चुकीची जोडी ओळखा असं सांगितलेलं आहे. तर बघा, यवतमाळची गुप्त संघटना डॉक्टर सिद्धनाथ काने, ब पर्याय आहे अमर अमरावतीची गुप्त संघटना दादासाहेब खापर्डे आणि त्यानंतर बघूया क पर्याय आहे बेळगावची गुप्त संघटना गंगाधर देशपांडे आणि पर्याय क्रमांक ड आहे वर्धाची गुप्त संघटना स्वातंत्र्यवीर सावरकर. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर पर्याय क्रमांक ड आहे. हे येथे हे जे पर वर्धा गुप्त संघटना आहे याचे सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर असं दिले आहे, हे उत्तर चुकीचं आहे. तिथे श्रीधर परांजपे किंवा बु व बुवा उपाध्ये हे याचं अपेक्षित उत्तर आहे. म्हणजे वर्धा गुप्त संघटना ही इथे श्रीधर परांजपे आणि बुवा परांजपे परा उपाध्ये हे तिथे होते. तर प्रश्न क्रमांक अकरा बघूया. अनटू this last या पुस्तकाच्या महात्मा गांधीजीच्या विचारसरणीचा मोठा प्रभाव होता. अनटू this last या पुस्तकाचा महात्मा गांधीजींच्या विचारसरणीवर खूप मोठा प्रभाव होता. हे पुस्तक कोणी लिहिले? अ आहे लिओ टॉलस्टॉय, ब आहे हेन सॉरी हेनरी डेव्हिस थोरो, क आहे जॉन रस्किन आणि ड आहे इमर्सन. तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक क John Ruskin. The Unto the list Unto This Last हे पुस्तक जॉन रस्किन यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक बारा. खालीलपैकी कोणत्या अधिवेशनात असा असहकार चळवळीच्या ठरावाला काँग्रेसने अंतिम मान्यता दिली? खालीलपैकी कोणत्या अधिवेशनामध्ये असहकार चळवळीच्या ठरावाला काँग्रेसने अंतिम मान्यता दिली? तर अ आहे कलकत्ता अधिवेशन, जे की एकोणीसशे वीस सप्टेंबरला झालेलं होतं. ब आहे नागपूर अधिवेशन, जे की डिसेंबर एकोणीसशे वीसला झालेलं होतं. बेळगाव अधिवेशन एकोणीसशे चोवीसला झालेलं आणि लाहोर अधिवेशन एकोणीसशे सव्वीसला झालेलं. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब नागपूर अधिवेशन, जे की एकोणीसशे वीस डिसेंबरमध्ये झालेलं होतं. नंतर बघा प्रश्न क्रमांक तेरा. असहकार चळवळीच्या दरम्यान धारवाड येथे झालेल्या गोळीबारा गोळीबाराच्या निषेधार्थ मुंबईत टीका केल्यामुळे कोणावर खटला भरण्यात आला? म्हणजे असहकार चळवळीच्या दरम्यान धारवाड येथे झालेल्या ज्या गोळीबार गोळीबार होता त्याच्या निषेधार्थ मुंबईत टीक मुंबईत टीका केल्यामुळे कोणावरती खटला तयार केला होता असं प्रश्न विचारलेला आहे. अ आहे लोकमान्य टिळक, ब आहे महात्मा गांधी, क आहे बॅरिस्टर जयकर आणि ड आहे अण्णाभाऊ भोपटकर. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, महात्मा गांधी. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक चौदा. मुळशी सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही म्हणून कोणाला ओळखले जाते? मुळशी सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? तर अ पर्याय आहे सेनापती बापट, ब आहे शंकरराव देव, क आहे तात्यासाहेब केळकर आणि ड आहे शिवराम पंत परांजपे. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, शंकरराव देवकर. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंधरा. पत्थर सारे बॉम्ब बनेंगे भक्त बनेनी बनेगी सेना ही रचना कोणाची आहे? पत्थर सारे बॉम्ब बनेंगे भक्त बनेगी सेना ही रचना कोणाची आहे? तर अ आहे साने गुरुजी, ब आहे स्वातंत्र्यवीर सावरकर, क आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि ड आहे ग दी माडगुळकर. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक क, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक सोळा. काय? सोलापूर येथे लष्करी कायदा म्हणजे मार्शल लॉ कोणत्या काळात लागू होता? सोलापूरला जो मार्शल लॉ आहे तो कोणत्या काळात लागू होता असा प्रश्न विचारलेला आहे. अ पर्याय आहे पंधरा मे एकोणीसशे तीसच्या नंतर, सहा एप्रिल एकोणीसशे तीसच्या पूर्वी, बारा जानेवारी एकोणीसशे एकतीस रोजी किंवा पाच सॉरी किंवा पाच मे एकोणीसशे तीस रोजी. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, पंधरा मे एकोणीसशे तीसच्या नंतर. त्यानंतर बघूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक सतरा. सोलापूरच्या हुतात्म्यांमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश नाही? सोलापूरच्या हुतात्म्यांमध्ये कोणाचा समावेश नाही? तर अ आहे मल्लप्पा धनशेट्टी, ब आहे जगन्नाथ शिंदे, क आहे श्रीकिशन सारडा आणि ड आहे नागनाथ नायकव नायकवडी. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, नागनाथ नायकवडी. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक अठरा. एकोणीसशे बेचाळीसच्या चलेगाव चलेजाव आंदोलनात आझाद दल आझाद दल या सशस्त्र गटाचे नेतृत्व कोणी केले? आझाद दल या सशस्त्र गटाचे नेतृत्व कोणी केले? तर अ आहे नाना पाटील, ब आहे नागनाथ अण्णा नायकवडी, ब क आहे वसंतराव वसंतदादा पाटील आणि ड आहे किसन वीर. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, नागनाथ अण्णा नायकवडी. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक एकोणावीस. सातारा जिल्ह्यातील प्रतिसरकार किंवा पत्री सरकार स्थापन करण्याचे कोणाचे मुख्य योगदान होते? स्थापन करण्यात कोणाचे योगदान होते? कोणा कोणतं पत्री सरकार किंवा पत प्रति सरकार हे जे सातारा जिल्ह्यातलं होतं ना, त्याची जी स्थापना करण्यामागे कोणाचं मुख्य योगदान होतं? तर अ आहे यशवंतराव चव्हाण, ब आहे क्रांतिसिंह नाना पाटील, क आहे स्वामी रामानंद तीर्थ आणि ड आहे सेनापती बापट. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब क्रांतिसिंह नाना पाटील. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक वीस. एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनात मुंबईत सिक्रेट रेडिओ स्टेशन चालवण्याचे कार्य कोणी केले? सिक्रेट रेडिओ स्टेशन एकोणीसशे बेचाळीसमध्ये मुंबई येथे कोणी चालवला? तर अ आहे अरुणा आसफ अली, ब आहे उषा मेहता, क आहे सुचेता कृपलानी आणि ड आहे कमलादेवी चट्टोपाध्याय. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर पर्याय क्रमांक ब उषा मेहता. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक एकवीस. एकोणीसशे तीसच्या जंगल सत्याग्रहात पुसद येथे नेतृत्व कोणी केले? एकोणीसशे तीसच्या जंगल सत्याग्रहात पुसद येथे नेतृत्व कोणी केले? अ आहे बापूजी अणे, ब आहे डॉक्टर मुंजे, क आहे अ आणि ब म्हणजे बापूजी अणे आणि डॉक्टर मुंजे आणि ड आहे वीर वामनराव जोशी. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे ब पर्याय क्रमांक क बापूजी अणे आणि डॉक्टर मुंजे, म्हणजे पर्याय क्रमांक क अ आणि ब दोन्ही. नंतर बघूया प्रश्न क्रमांक बावीस. तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणचाळीस रोजी हिंदुस्तान लाल सेने हिंदुस्तान लाल सेनेची स्थापना कोणी केली? हिंदुस्तान लाल सेनेची स्थापना कोणी केली तेरा एप्रिल अठराशे एकोणचाळीस रोजी? तर मदनलाल बागडी, श्यामनारायण काश्मीरी, विनायक सखाराम दांडेकर आणि वरीलपैकी सर्व. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ड वरीलपैकी सर्व. नंतर बघूया चलेजाव आंदोलनात प्रश्न क्रमांक तेवीस आपण बघतोय. चलेजाव आंदोलनात यावली अमरावती येथील झालेल्या गोळीबारात किती लोक शहीद झाले? चलेजाव आंदोलनात यावली अमरावती येथे झालेल्या गोळीबारात किती लोक शहीद झाले? अ आहे पाच, ब सात, क नऊ आणि ड आहे दोन. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ पाच. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक चोवीस. एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनात नंदुरबार येथे तिरंगा फडकवताना कोणत्या शाळकरी विद्यार्थ्याला हौतात्म्य प्राप्त झाले? एकोणीसशे बेचाळीसमध्ये आंदोलनात नंदुरबार येथे तिरंगा फडकवताना कोणत्या शाळकरी विद्यार्थ्याला हौतात्म्य प्राप्त झाले? तर अ आहे तर अ आहे बघा विद्यार्थी मित्रांनो बाबू गेनू, ब आहे शिरीष कुमार मेहता, क आहे शंकर महाले, ड आहे दा दाजीबा महाले. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब शिरीष कुमार मेहता. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक सॉरी त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक पंचवीस, आपल्या या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न. वेदांत विद्यार्थी या नावाने गुप्त संघटना चालवणारे क्रांतिकारक कोण होते? वेदांत विद्यार्थी या नावाने गुप्त संघटना चालवणारे क्रांतिकारक कोण होते? तर अ आहे विदा सावरकर, ब आहे वासुदेव बळवंत फडके, क आहे सदाशिव निळकंठ जोशी आणि ड आहे दामोदर चाफेकर. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक क सदाशिव निळकंठ जोशी.
तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये या पार्ट एकमध्ये मी तुम्हाला प्रश्न क्रमांक एक ते प्रश्न क्रमांक पंचवीस असे टोटल पंचवीस प्रश्न दिलेले आहे. पुढच्या पार्ट दोनमध्ये मी तुम्हाला प्रश्न क्रमांक सव्वीस ते प्रश्न क्रमांक पन्नास असे पंचवीस प्रश्न देणार आहेत. हे प्रश्न जर तुम्हाला आवडले असतील तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.